देशाचे गृहमंत्री अमितजी शाह असून राज्याच्या गृहमंत्रीपदाची जबाबदारी देवेंद्रजी फडणवीस यांच्याकडे आहे. राज्याचे मुख्यमंत्री म्हणून एकनाथजी शिंदे व उपमुख्यमंत्री म्हणून अर्थमंत्री अजितदादा तसेच गृहमंत्री तथा उपमुख्यमंत्री म्हणून देवेंद्रजी फडणवीस आपली भूमिका पार पाडत आहेत. राज्यात सुमारे 36,000 पोलीस पाटील कार्यरत असून गावातील कायदा व सुव्यवस्था राखण्यासाठी पोलीस पाटील हे नेहमी निष्ठेने व प्रामाणिकपणे प्रयत्न करीत आलेले आहेत. गावातील गृहविभाग व महसूल विभागाला सहकार्य करण्याची भूमिका नेहमीच पोलीस पाटलांनी पार पाडलेली आहे. गेली 4 वर्षे झाली पोलीस पाटील संघटनेच्या वतीने पोलीस पाटलांच्या पगारवाढ व्हावी, नूतनीकरण बंद करण्यात यावं यासह विविध मागण्यासाठी नेहमीच आंदोलने, उपोषणे व मोर्चे काढलेले असून आज अखेर 13 मार्च 2024 रोजी महाराष्ट्र शासनाच्या कॅबिनेट मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये महाराष्ट्र सरकारने पोलीस पाटलांची पगारवाढ केलेली असून पोलीस पाटलांना ₹15,000 दरमहा पगारवाढ निश्चित करण्यात आलेली आहे. पोलीस पाटलांना ₹15,000 दरमहा पगारवाढ या सरकारने निश्चित केलेली आहे. म्हणून 36,000 पोलीस पाटलांच्या वतीने महाराष्ट्र सरकारचे तसेच केंद्र सरकारचे जाहीररित्या आभार या ठिकाणी मानण्यात येत आहेत. पोलीस पाटलांच्या वतीने सरकारचे पुन्हा एकदा जाहीर जाहीर आभार मानण्यात येत आहेत. 36,000 पोलीस पाटलांच्या वतीने या सरकारचे जाहीर आभार.